नमस्कार, मी सायमा आसिफ शेख, जवाहर नवोदय विद्यालय, क्षेत्र मावडी, सातारा या शाळेची विद्यार्थिनी. आपणासमोर विषय मांडते, लोककलेसाठी कार्य करणारी आणि मुलींसाठी पहिली शाळा काढणारी सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे नेवसे पाटलांच्या घराण्यात झाला. सावित्री दिसायला गोंडस आणि चुणचुणीत असल्यामुळे घरात सर्वांची लाडकी होती. पण त्या काळी मुलींना शिक्षण नाही, चूल आणि मुलंच फक्त सांभाळायची. त्या काळी लहानपणीच लग्नाची प्रथा होती. त्यामुळे सावित्री 8 ते 9 वर्षांची होती तोपर्यंतच तिच्या लग्नाचे वेध अख्ख्या घरादाराला लागले आणि सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कटगुण या गावचे ज्योतिबा फुले यांच्यासोबत 1840 साली तिचा संसार सुरू झाला. मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. ज्योतिबांना समाजकार्याची आवड होती. एके दिवशी त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली. त्यांना वाटले, आपण मुलींसाठी शाळा काढली तर. त्यांनी ही कल्पना सावित्रीला बोलून दाखवली आणि काय चमत्कारच झाला. पुण्यातील भिडेवाड्यात 1848 साली मुलींची पहिली शाळा सुरू झाली. शाळा सुरू केली, पण त्या मुलींना शिकवणार कोण, म्हणून त्यांनी सावित्रीला शिकवले, तिला साक्षर केले आणि तिची नेमणूक शिक्षिका म्हणून केली. संपूर्ण भारतात पहिली शिक्षिका होण्याचा बहुमान ज्योतिबांमुळे सावित्रीला लाभला. शाळा सुरू केली, पण त्या काळच्या धर्ममार्तंडांना हे रुचले नाही. त्यांनी सावित्रीला त्रास द्यायला सुरुवात केली. काही जण शिव्याशाप देत होती, तर काहींनी अंगावर घाण, दगडगोटे, शेण फेकणे असे प्रकारही केले. पण त्यांनी असा निश्चय केला होता, काही जरी झाले तरी हे पवित्र काम आपण सोडायचे नाही. असे हे सर्व सहन करून त्यांनी शाळेचे काम अखंड सुरूच ठेवले आणि बघता बघता पुण्यात 4 वर्षात 20 शाळा सुरू झाल्या. म्हणूनच आज आपल्याला कित्येक मुली शिकताना दिसत आहेत, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालताना दिसत आहेत. राष्ट्रपती, पंतप्रधान ते अंतराळापर्यंत स्त्रियांनी झेप घेतली आहे. मग हे सर्व पाहून आपल्याला आनंद होतो आणि या शिक्षणाच्या संधीचं चीज झाल्यासारखं वाटतं. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाईंची ज्योत 10 मार्च 1897 साली विझली. अशा या सावित्रीबाई फुलेंना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.